पावसाचा जोर हा वाढतच चालला आहे आणि आजचा हा दुसरा दिवस आपण बघू शकताय. माझ्यासोबत वैभव नाईक माजी आमदार यांची छत्री आहे आणि गटाराचं पाणी बघू शकता आणि पाठीमागे बघू शकतायत, पाऊस कितीही पडला तरी दुकान मात्र काही बंद होणार नाही. हे बघू शकतात, पाणी भरपूर असं वाढत चाललेलं आहे या ठिकाणी आणि पाऊस किती पडला तरी तुम्ही काही दुकान बंद केलेलं नाही आहे. आणि इकडे बघू शकतात, पाणी भरपूर असं वाढलेलं आहे. पाऊस लागता की नाही? <laughs> तर इकडे बघू शकताय, भरपूर असं वातावरण चेंज झालेलं आहे आणि मातीचा भराव, जी माती टाकली आहे ती सगळी वाहून झालेली आहे. तर मला समजलं की इकडे बघू शकताय, मला समजलं की झाराप सोसायटीमध्ये पाणी गेलं. म्हटलं जाऊ. CNG line बघू शकता. झारापमध्ये किती पूर येऊन दे, नाही तर काय तर होऊन दे, बाहेरचे पर्यटक इकडे येऊन CNG भरायला रांगेत थांबणारच. झारापमधील आजचा पावसाचा सुंदर नजराणा आपल्याला पाहायला मिळतोय आणि या ठिकाणी चुकून गाडी वाटतं गटारात गेलेली आहे, समोर बघू शकतात. कारण गटार ओपन ठेवल्यामुळे प्रॉब्लेम होतो, कारण दिसत नाही, प्रॉब्लेमॅटिक आहे, चान्स काय नाही आहे. हा मार, हा ओके सर. तुम्ही जर झारापमध्ये आलात आणि कधी अडचणीमध्ये सापडलात तर नक्कीच इथले लोक तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही, याची गॅरंटी मी 100% देऊ शकतो. आत्ताच बघू शकता तुम्ही, गाडी जरा खाली गेली होती, गाडी खाली गेलेली जरा, परंतु आपल्या सगळ्या मित्रांनी मिळून सगळे तर खास करून अशा प्रकारची मदत लागली, कारण गाडी पूर्ण खाली गेली होती गटारात, पण उचलून ती बाजूला केली. खरोखरच आपल्या झारापमधील जे काही सगळे म्हणजे हायवे लाईनला जेवढे आहेत ते आजपर्यंत किती अपघात झाले तरी प्रत्येक वेळी कोणी असं नाही की मदतीला गेलं नाही, अपघात झाल्याचे समजताच लगेच धावत येतात. हे खरंच आपल्या झाराप गावातील सर्व लोकांचे म्हणजे कौतुक करावं तेवढं कमीच आहे. हायवे प्रशासनाचं बघू शकता रस्त्यावर ते पाणी आणि रस्त्याचं अर्धवट काम राहिल्यामुळे अशा प्रकारे प्रॉब्लेम झालेला आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला राईट साईडचा म्हणजे उजव्या साईडचा भाग मी दाखवण्याचा प्रयत्न करणार होतो, परंतु काळोख झाल्यामुळे राहिला होता. तर मी तुम्हाला आता दाखवू शकतात, हे अर्धवट काम राहिल्यामुळे इथे पाणी तुंबलेलं आहे.
सुट्टे. आणि इथे पूर्ण चिखल आहे, जर पाय ठेवलात तर चिखलाने पूर्ण हे होणार आहे. आणि गटारातनं पाणी बघा, गटार किती उंचीचे आहेत आणि गटारातनं पाणी बघा, 1 फूट पण पाणी येत नाही आहे. आणि या ठिकाणी इकडे हे काम चालू होतं. आज आपण तळ्यात जाणार आहोत. तळ्यातली काय सिच्युएशन आहे पाऊस पडल्यानंतर, तळं कसं भरतंय ते दाखवतो. तर इकडे बघू शकतात मातीचं पूल आणि भराव इथे. आणि हे पण जर मोठा पाऊस असा चालू राहिला तर कोसळू शकतात या ठिकाणी. आणि इकडे जी जुनी वाट होती, तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमधनं माझ्या बघितलं असेल, तर ही वाट तर आता पूर्ण मातीच्या भरावाने भरून गेलेली आहे. आणि झाराप सोसायटीमध्ये पूर्ण हे लेवल असल्यामुळे, गटाराची लेवल असल्यामुळे संपूर्ण पाणी हे इकडे ह्या गेलेलं आहे आतमध्ये. या जो सोसायटीच्या या धान्य दुकानामध्ये पाणी जाऊन तांदूळ, गहू पोती होती ती भिजलेली आहेत. गहू तांदळाची जी पोती होती ती भिजलेली आहेत. लेवल झाली पण माती सगळी वाहून गेलेली आहे. आणि हे रस्त्याचं काम असंच चालू राहीपर्यंत हे असेच काही नाही काय उपद्रव होत राहणार आहेत. आता आपण तळ्यात जाणार आहोत, बघूया कशा प्रकारे तिकडचं काय असेल ते तुम्हाला समजेल. तुमच्या मनीषा एरियामध्ये आपण आता घुसलेलो आहे आणि बघू शकता इकडचा पाण्याचा फ्लो, रस्त्यावरचं पाणी जरी नसलं तरी आजूबाजून जे जाणारं पाणी होतं ते साईडने, रस्त्याच्या साईडने जायला हवं, मात्र हे सगळं अशा प्रकारे आजूबाजूला तुंबलेलं आहे. आणि ही आजूबाजूला शिरोडकरवाडी आहे. शिरोडकरवाडीमध्ये जर मोठा पाऊस असाच पडत राहिला तर आजूबाजूच्या घरांना पण फटका बसू शकतो याचा, कारण पूर्णपणे पाण्याचा फ्लो हा इकडून बघू शकतात. रस्त्या साईडचं जे पूर्ण पाणी आहे ते या साईडने जातं आहे आणि त्याचा फ्लो पण जास्त आहे. आणि हा परिणाम शिरोडकरवाडीतील लोकांना फटका बसू शकतो जर पाण्याचा फ्लो असाच चालू राहिला तर. आहे बंटी. आणि आम्ही आज तळ्यातली जी काही महत्त्वाची कोकणातील आपल्या झाराप गावातील तळा असा ता आपल्या व्हिडिओतनं दिसता तुमका सगळ्यांक. तर बघू शकता अजूनही पाणी काय ओसारलेला दिसणार नाही आणि मासे धरणारे अजून किती मासे धरतील याचो काय थांग पत्तो लागणार नाही हा. तर बघू शकता इकडे तुम्ही पाणी थोडासा ओसारलेला दिसता. कोकणच्या मनीषचा जर व्हिडिओ बघितला असा तर पाणी खूप दिसा होता, आता थोडा पाणी कमी झाला. आणि कोकणात इकडे आपण बघू शकता आपल्या झारापमध्ये नवीन नवीन घरा पण होतात. आणि इकडे तळ्याकडे संजय भाईनी टोपली तयार केलेली आहे, एक वेगळी टोपली आहे, ही मासे धरण्यासाठी आहे खास. आणि याच्यात मासे ठेवतले. तर आपल्यासोबत जांभे आहे. आणि इकडे बारीक बारीक पाऊस येतो आणि हे तळ्यात नाही जात तर हे बुरडीत जातात. तर आम्ही इकडे बघूया जरा.
गावातील हे तळ्यातील तुम्ही दृश्य पाहू शकता, संपूर्ण पाणीमय झालेलं आहे आणि जोपर्यंत पाऊस ओसरत नाही तोपर्यंत शेतीची कामं पण सुरू होणार नाही. आणि एवढ्या लवकर कोणी मशागत पण केली नव्हती. बऱ्याचसा उकरड वगैरे होता तो टाकूक नाही होता अजून, त्यामुळे बघू शकतात बरीचशी कामं राहिलेली आणि महिन्याच्या शेवटी ही कामं केली जातात आणि पाऊस येतो, परंतु अचानक पाऊस आल्यामुळे सगळी कामं राहिलेली आहेत. त्यात अजूनही उकरड वगैरे आहेत, बऱ्याच लोकांचे टाकायचेच राहिले आहेत. जमिनीमध्ये पसरायचा असतो आणि टेम्पोने हाणून टाकला होता आणि पाऊस आला, त्यामुळे असंच राहिलं आहे. बऱ्याच ठिकाणी बरंचसं काम हे शेतीची जी मशागत आहे ती झालीच नव्हती. बघू शकता आता मी रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला पण तीच कंडिशन झालेली आहे. तुम्हाला गटारांचा उपयोग कशासाठी केलेला आहे, फक्त रस्त्यावरचं पाणी जाण्यासाठी. आणि बघू शकता इकडे एवढे मोठे गटार आहेत, 1 ते 2 फुटाचे हे गटार आहेत आणि पाणी बघा किती जात आहे. आणि अशा प्रकारे आजूबाजूला हे पाणी साचतं, कारण बाजून जे पाणी आहे ते जायला हवं खरं तर, परंतु तसं होत नाही. गटार जर जमिनी खाली असते ह्याच्या तरी लेवल बरोबर असली असती असं मला वाटतं. तर बघू शकता, आणि हे जे बांधलेलं आहे ते सेम कंडिशन कणकवलीला जशी पूल कोसळतात तशी कंडिशन आहे. या कंडिशनमध्ये कोसळू शकतं. आणि तोल पूर्णपणे क्रॉस आहे, रस्ता हा क्रॉस आहे, बघू शकता या साईडला जास्तीत जास्त तोल आहे, समोर दिसतंय आपल्याला. आणि जर बांधलेलं अशा प्रकारे आजूबाजूने जाणाऱ्यांनी थोडं लांबूनच जायचं आहे, कारण कधी कोसेल, जर आतला जर फिक्सिंग व्यवस्थित नसेल तर ते नक्कीच कोसळणार आहे. त्यामुळे आपल्या गावातील लोकांनी थोडासा आजूबाजूने जाताना त्याच्या लांबूनच गेलेलं बरं. आणि बऱ्याच जणांनी आपल्या लेवलला ही माती टाकली आहे, त्यामुळे ती इथे पाणी दिसत नाही. परंतु मगाशी मी दाखवल्याप्रमाणे शिरोडकरवाडीत या साईडनं सगळं पाणी हे जी रस्त्या लाईनला पूर्वीची जी घरं होती शिरोडकरवाडीतील ती आता सगळी घरं पाठीमागे गेली आणि त्या सगळ्यांच्या घरामध्ये हे पाणी घुसण्याचा तुम्हाला दिसतंय. एकंदरीत रस्त्यामुळे औद्योगिक क्रांती होणार आहे, परंतु गावाचा हा विकास होतोय की भकास हे नाही लक्ष देत.